भावसार क्षत्रिय समाजाची कुलदेवी हिंगलाज मातेच्या प्रगट दिनानिमित्त भारतरत्न इंदिरानगर येथील पूर्व विभाग हिंगुलांबिका मंदिर येथे सोलापूर लोकसभेचे भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या धर्मपत्नी संस्कृतीताई सातपुते यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तदनंतर उपस्थित देवी भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यासमयी मंदिर समितीचे अध्यक्ष विजय महिंद्रकर, नरेश पतंगे, सत्यम दुधनकर, योगीन गुर्जर, प्रमोद चिंचुरे, श्रीनिवास बासुतकर, अशोक हिबारे, सुरेश महिंद्रकर, मीनाताई खमितकर, निर्मलबाई रंगदळ, गोविंद राजूल, परमेश्वर बंडा तसेच समाजाचे बंधू भगिनी बहुसंख्येने उपस्थित होते. संस्कृतीताई सातपुते यांच्या समवेत माजी महापौर श्रीकांचना यन्नम, भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा विजयाताई वड्डेपल्ली, वरिष्ठ नेत्या रोहिणीताई तडवळकर व इंदिरा कुडक्याल उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.